नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे ट्वेंटी सिक्स एप्रिल है ना, ट्वेंटी सिक्स एप्रिल आहे ना?
आ गया सुपरमॅन,
तर ट्वेंटी सिक्स एप्रिल आणि आम्ही चाललो आहोत आज दुसऱ्या डेस्टिनेशनला फिरायला.
सुपरमॅन आ गया.
इथंच एक छानसं असं प्राचीन काळातलं वैजनाथचं मंदिर आहे, तिथं जाणार आम्ही. आणि काय अजून आरू सायंटिस्ट का काय काय बोलू,
ते ना तिथं ना एक ना हे त्याला काय बोलते, हा डायनासोर पार्क आहे.
पार्क का काय ना,
त्याला आम्ही त्याचं दुसरंच काही नाव आहे, पण आम्ही त्याला डायनासोर पार्क म्हणतो, कारण की तिथे एक डायनासोरची मोठी मूर्ती आहे म्हणून.
हां हां हा आणि मला वाटतं त्याला
आणि तिथं एक सायन्स लॅब आहे, तिथं अर्थच्या बारेमध्ये स्टडी केलेलं आहे आणि त्याच्या त्याच्या त्याच्यावरती ना हे केलेलं आहे, स्टडी केलेलं आहे.
हा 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 आणि आज दोघी बहिणी बहिणी बहिणींनी छान असं मॅचिंग गेटअप केलेलं आहे. तर मी दाखवते तुम्हाला त्यांचा मेकअप आणि त्यांचं आउटफिट दाखवते. मला लावायचं ते फुल. आणि इथं हे बघा त्यांच्या शेजारी मस्त फ्लावर्स आलेले होते, तर मी एक त्यांना विचारून एक फ्लावर घेतलंय मला लावण्यासाठी. तर चला मी तुम्हाला आरूचा आणि आदूचा दोघींचा आउटफिट दाखवते.
ही खाना है टरबूज टरबूज
आणि श्रेयू आज साधा सिंपल आहे आमचा. चला तर ह्या बघा दोघी अशा छान मॅचिंग मॅचिंग तयार झाल्या आता मस्त. हेअर बँड पण दोघींनी छान घातले, तर मॅचिंग घातलेत. पर्स पण, ह्या पर्स आम्ही कुठे घेतल्या होत्या आहेत आहेत का तुमच्या लक्षात कुठे घेतल्या होत्या?
वैष्णोदेवीला ते गुरुद्वारा गोल्डन टेम्पल.
<laughs> गोल्डन टेम्पलला. थांबा ना तुम्ही तिथं, हे पोरींनो थांबा. हे बघा आणि तर असं मस्त. आणि शूज घातले तर शूज वेगळे होते कारण ना दोघींना नाही भेटले ते मॅच, तर ठीक आहे म्हटलं चालतं एवढं. पर्स पण दोघींच्या सेम आहेत. आणि आज आमचा श्रेयू सिम्पल घातलंय श्रेयूला, कारण ना खूप गरम म्हणजे एवढी गरमी नाही आहे नाही आहे पण बाहेर जायचं तर बरं आहे, जरा मोकळं हवा वगैरे लागते म्हणून.
शेड काढून देऊ का?
पालू साहेब तिथं ॲक्टिवा काढतायत, कारण <clears throat> कारण आरू आरूचे पप्पा म्हणजे माझा भाऊ आणि श्रद्धा हे बाईकवर येणार, कारण त्यांना वॉमिटिंग होती है ना. आणि इथून पंधरा किलोमीटर आहे.
हे बघा, गरमी म्हणला तर शेड काढून देऊ.
<laughs> नको ना नको ना. तर ते तो तिघ जण ना या स्कूटीवर, स्कूटी नाही याच्यावर येणार, ॲक्टिवावर येणार आणि आम्ही बसने जाणार तिथं. तर चला आता आपण तिथं मंदिरात जाऊ, मस्त बघू तिथलं कसं आहे व्ह्यू. श्रद्धा ते अजून आल्या नाही का, दोघी जणी चाललं होतं काहीतरी त्यांचं आवरायचं थोडंसं राहिलं होतं. तर येता येता अशा त्यांच्या ह्या क्वार्टर्स आहेत मस्त, टू बी एच के असा मोठा असा फ्लॅट आहे त्यांचा. आणि हे बघा किती छान इथं असे फुलं वगैरे येत आहेत मस्त. आणि इकडून पण असेच आहेत फुलं, खूप छान असे फुलं आहेत सगळे. इथं गुलाबाचे फुलं खूप येतात हे बघा.
गुलाबाचे फुलं खूप आहे तिथं, फुलं खूप येतात. असं मस्त असं पुढं गार्डन आहे त्यांचं. हे काय आहे? I think पुदिनाचे झाड आहेत का काय काय ना, पुदिनाचे वाटतंय. तुळशी का पुदिना आहे. आणि इथल्या तुळश्या वेगळ्याच आहेत. तिथं दिसते ना समोर ती तुळशी आहे. ही बघा, ही ही जी समोर ही आहे ना, इथल्या अशा तुळश्या आहेत त्या. दिवी आहे काय रे? पुदिना. हा, मी तरी म्हणलं पुदिनासारखं दिसतंय
हा, पुदिना आपल्याकडे भेटत नाही.
है ना. ते बघा ना इथं किती उगलाय. मला तेच वाटलं पुदिना आहे म्हणून.
सब भाजी खातात ना, काहीतरी कसं तरी घालतात ना.
नाही, पुदिना त्याला हम्म, पाणीपुरीला त्याला घालतात ना, पुदिनाची चटणी करते ते.
हा,
चला, आणि हे नाही श्रद्धा ना त्या.
जातो गेटवर, गेटपर्यंत पोरा तुम्ही.
हं. जाऊ का? चला श्रद्धा. आणि भक्तीचा हा मेकअप, भक्तीचा आजचा आउटफिट आहे ना.
दिसतच नाही ती.
मी काय आली ना, दिसते ना आता. <laughs> दुसरी कुठं गेली?
म्हणायला पाहिजे होतं.
काय?
हम्म
मीच म्हणायला पाहिजे होतं.
ते फुल नीट लावा लागन. तसे तुमच्या शेजारचीच ते म्हणलं घेऊ का एक पलीकडची.
काय? फुलं होय, घ्या ना.
हा, ती मग तिला म्हणलं घेऊ का एक, ती म्हणली घ्या ना, कसे पण सुकूनच जात आहेत.
मराठी होती का?
हा, ती पलीकडची नाही का.
मग ती काय नाही म्हणत, ती देती.
हा.
मराठी होती कोणाला?
तिने लावलेली आहे ती का?
<laughs>
नाही, ती तिने लावलेली होती वर्षे. हा, हे इकडे माझ्या पुढे जे आहे ना, ते नाही तिने लावलेले.
ते दाखव. लयच भारी आहे.
हो ना जरा ना.
ती ती काय नाही म्हणत.
मग काय पाहिजे ड्रेस
हिरवीगार बने.
हिरवळी नको करायला.
हे तुम्ही कॅमेरा चालू ठेवला.
मला कधी म्हणलं हे लपून ठेवला तर वर आणि मग हे दिलाय मला तवाचा.
हा, लपून ठेवलाय. पॅन्ट एक.
आम्ही आलो आहोत इथल्या पुरातन अशा अं, वैद्यनाथ मंदिरमध्ये. आणि हे बघा इथलं बांधकाम कसं आहे, एकदम पुरातन बांधकाम आहे. म्हणजे जसं पहिलं बांधलेलं होतं तसंच आहे, याच्यामध्ये काही अजून केलेलं नाहीये. म्हणून त्याला पुरातन असं वैद्यनाथचं मंदिर असं म्हटलं जातं. तर इथलं हे खूप असं प्राचीन मंदिर आहे. तर चला आता असं इथून एंट्री आहे, तर आता आपण आतमध्ये जाणार आणि वैद्यनाथचं दर्शन वगैरे घेऊया मस्त. चला, गर्दी नाही दिसत आहे एवढी. ते काय वाचताना तर बघूया आता.
ਪਾਪੀਆਂ ਨੂੰ ਮਾਰਦਾ ਤੂੰ ਕਰੇ ਦਇਆਲ ਮੇਰਾ ਭੋਲੇਨਾਥ ਜੀ।
मी पण येणार.
म्हणाले.
पण ये.
काय काय मला दे थोडं. वा वा. अरे मला इथे घ्यायचे होते, विचारले.
तर मंडळी, हे जे वैजनाथचं मंदिर आहे तर ते पालमपूरमधील असं एक प्राचीन ऐतिहासिक मंदिर आहे. तर ते पाच हजार वर्ष पुराणं द्वापार युगातील हे मंदिर आहे. तर तिथं गेल्यानंतर जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तिथे जे पुजारी असतात त्यांना आम्ही विचारलं, मी विचारलं की हे किती जुनं आहे, तर त्यांनी सांगितलं की हे दो द्वापार युगातील मंदिर आहे, पाच हजार वर्ष पुराणं. आणि त्याचा अजून म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अजून काही आपण म्हणतो ना बांधकाम वगैरे किंवा रेनोव्हेशन असं काही केलेलं नाही. आणि तिथं गेल्यानंतर ना सगळं तिथं असं पाणी वगैरे पाय धुवूनच आतमध्ये जायचं अशी सोय त्या ठिकाणी. म्हणजे आणि सगळीकडे असं पाणी शिंपडलं जातं की गरम होऊ नये म्हणून, पायाला गरम लागू नये म्हणून असं पा पाण्याचा नळ वगैरे तिथं, पाय धुवून आतमध्ये जायचं. आणि मोठी अशी तिथं आपलं नंदीची अशी मोठी मूर्ती आहे तिथं. आणि महादेवाचं पण खूप छान असं थंड असं वातावरण आहे तिथं मूर्ती. आणि कारण ते इतकं जुनं आहे ना, तर ते ते जे दगड आहे तो बांधकामचा दगड जो आहे ना तो एकदम असा थंड असा दगड आहे. खूप छान असं मंदिर वाटलं आम्हाला तर ते, आणि मस्त प्रसन्न वाटलं. आम्ही तिथं छान थोडं थोडा वेळ बसलो वगैरे. आणि नंतर मग त्याच्या शेजारी एक असं श्रीकृष्णाचं आणि राधाचं पण छोटंसं असं एक मंदिर आहे. तिथं जास्त महादेवाचेच मंदिरं वगैरे पिंड ते आहेत तिथं. तर आम्ही ते दर्शन वगैरे घेतलं, नंतर खाली जाऊन बसलो बाहेर थोडा वेळ. तिथं ॲक्च्युली भंडारा पण असतो, तो दुपारच्या वेळेस असतो, पण आम्ही जेवण वगैरे करून आलो होतो त्याच्यामुळं तो काय आमच्या हाती नाही लागला प्रसाद घेण्यासाठी. पण आपला थोडासा जो प्रसाद असतो तो आम्ही घेतला. आणि नंतर तिथंच जवळ एक अशी नदी आहे, त्या नदीमध्ये आम्ही थोडंसं गेलो होतो. तर तर तिथं खूप छान एन्जॉय केला आम्ही, मस्त असे पाण्यात बसलो. ला मुलांनी आरुनी आणि श्रेयशनी मस्त पाण्यात पोहले तिथं. तर छान असं प्रसन्न वाटलं. हिमाचल प्रदेशमधील वैजनाथ म- मंदिर म्हणजे आपल्याकडं कसं अ, परळी वैजनाथला अ, जे मंदिर आहे अ, तसंच अ, त्याच प्रकारचं आहे, पण हे एकदम जुनं असं मंदिर आहे. तर खूप छान वाटलं, मस्त वाटलं. अगोदर वाटलं की आम्हाला तिथं अलाउड नाही शूटिंग करायला असं वाटलं आम्हाला, पण नंतर मग आम्ही बघितलं की सगळे लोक शूटिंग वगैरे अ, करत होते, फोटो काढत होते. तर म्हटलं चला आपल्या कॅमेरामध्ये पण हे कॅप्चर करून घेऊया, तेवढीच मेमरी होईल आपल्याला पण, कधी आपण बघितलं तर आपल्याला लक्षात राहील. असं आपण किती लक्षात ठेवू शकतो ना. नंतर असं कॅमेरामध्ये असलं किंवा यूट्यूबला टाकलं आपलं, यूट्यूबला व्हिडिओ वगैरे असला तर आपण कधी पण ते बघू शकतो, त्याचं दर्शन घेऊ शकतो. तर मग असं छान वाटलं आम्हाला तिथं. तर चला.
तिथं घेते का नाही काय माहिती, पण शूटिंग घेते का नाही काय माहिती.
पाच हजार वर्ष पुराण आहे, पाच हजार वर्ष द्वापार युगचं.
हम्म? हम्म.
काय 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 काय?
तर जे परळी वैजनाथला आहे सेम तसंच आहे.
हम्म. परळी वैजनाथला आहे तसं, पण हे पाच हजार वर्ष पुराण द्वापार युगातलं आहे.
हम्म. ते हे खूप जुनं आहे आणि इथं कुठल्याही प्रकारचं त्यांनी रिनोव्हेशन केलेलं नाहीये, आहे तसंच आहे.
अजून काम हा
आणि खूप छान आहे बघण्यासारखं. आज गर्दी नाहीये, नाही तर खूप गर्दी असते इथं.
आहेत का सत्य पैसे हो काही? होय.
जसं आपलं परळीला आहे सेम तसंच आहे इकडं. हिमाचल प्रदेशमध्ये वैजनाथ म्हणून आहे. पालमपूरला उतरून इकडे येणाऱ्या बस सगळ्या इकडे येतात. येणार असेल तर नक्की या, खूप छान आहे.
किती आहेत का तुमच्याकडे?
जलसेवा.
भरायचं म्हणले पप्पा, भरायचं म्हणले, भरायचं म्हणले का भरायचं?
तिला पवायचंच ऐकू येतं.
मस्त थंड थंड पाणी आहे प्यायला.
सांग,
आणि आपण जिथं प्रत्येक ठिकाणी गेलो तिथं पाण्याची सोय पण आहे का नाही? तिकडं पाण्याची सोय लई आहे पण तिकडं. हा दिसलं रे एवढं.
बिसलरीची गरज नाही.
गार मस्त थंड पाणी, पहाडी पहाडी.
हा,
चला चला.
घ्यायचं तुम्हाला करायचं का?
काय हा काय ते होय, तिकडे पाहू नंतर एक दिवस जाऊ आम्ही.
कपडे घालू.
हळूच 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 रे, थांबा. चप्पल विप्पल सटकन.
थांबा, हळूहळू दारू त्याच्यावर उंच ते चांगले थांब.
मी गाडी मी गाडी आणू का?
चला नदी बघायला चला इथली.
हा, चाक घेऊन जा जरा.
मी घेऊन ये मी घेतो ना.
नाही, ते घेऊन जाते गाडीवर.
पोरांना पाणी बिणी तहान लागली का?
इथूनच येते कधी गाडी?
हा, इथून येते तिकडे खाली खाली असं फिरून येते.
ओके, हा हा हा
आपण जर माग गेलो का
हा, हे खाली जातात.
हा, डायरेक्ट मग तिकडं खाली डायरेक्ट.
नदीत पोहायला.
<laughs>
हा, इकडे बघा. ए, अजून एक मिनिट धर रे.
छान आहे बघण्यासारखं.
तर हे बघा, आम्ही जाताना आमच्या आरुणी या बाणाला हात लावला तर याला असे काटे येतो. झूम करून दाखवूया का? हे बघा, एकदम असे छोटे छोटे काटे येतो आणि ते काटे जर टोचले ना तर खूप खाजव येते. हे बघा, आमच्या आरूच्या हाताला झालंय तसं. आरू बघू, लागलंय.
हे बघा,
आणि हे बघा असे फोड आले तो,
बघा फोड येते त्याला.
ते काटे टोचले का लगेच जात बाळा ते लगेच निघून.
विषारी काटे येते. इकडनं चला, राईट साईडने चला ना तुम्ही, राईट साईडने चला ना.
असं का?
नदीचा पाणी मग आता नाही पवायचं का?
नको, परत मोठं होतं ना आणखी
आता मग फक्त.
तर मंडळी, हा व्हिडिओ खूप मोठा होत असल्या कारणामुळे याचा पार्ट टू मी याचे दोन पार्ट केले आहे. हा पार्ट वन आहे आणि पार्ट टू न नंतर लवकरच तुमच्यापर्यंत येईल. कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ बघा, कारण खूप छान असे हे व्हिडिओ आहेत. तर चला भेटूया पार्ट टूमध्ये. बाय.